आता ना आपण एक नवीन ट्राय करूया. पापडी पण थोडी स्पायसी आहे. पावभाजीचा मसाला लावून खाऊ. फेवरेट आयटम आहे चायनीज भेल. आणि काय काय आणलं? Thank you.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या फूड ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये. आज ना मी ठाण्याला आलो फूड फूड टेस्ट करायला. कुठं? माझ्यासोबत ना एक माझा सबस्क्रायबर पण आहे, त्याच्यासोबत आलो आम्ही ठाण्याला. इटर्निटी मॉलच्या इथं अपोजिटलाच आहे. तुम्हाला ॲड्रेस देतो इथल्याचा, ब्रिजच्या खालीच आहे, इथं बाजूला. इथं आलो टेस्ट करायला पावभाजी पापडी चाट यांचं स्पेशल आयटम खायला. मी ऑर्डर दिले पावभाजी आणि पापडी चाट, बघा रेडी केलं आम्हाला, बसून खाऊया आता. टेस्ट करूया. पकडते कॅमेरा, पकड. हे महिना भरपूर दिवसापासून इथे यायचं होतं मला खायला, पण असं कॅमेरा पकडायला असं कसं सोबत पाहिजे, तुम्हाला परफेक्ट दाखवता येतं आपण काय खातोय, टेस्ट कशी आहे. एकदम गरमागरम दिले आपल्याला, छान आहे टेस्ट एकदम. भाजी पण परफेक्ट स्मॅश झाले, वरतून चीज ते पण माहिती आहे का. पहिल्यांदा ट्राय करतोय हा मेनू, पापडी चाट. छान आहे पापडला एकदम मसाला लावून गरम करून दिले आपल्याला.
आवाज येतोय कुरुम कुरुम. नाही, खाऊया. आणि मी सबस्क्रायबरला खायला बंद का झालं. आता ना आपण एक नवीन ट्राय करूया. पापडी पण थोडी स्पायसी आहे. पावभाजीचा मसाला लावून खाऊ. हे पण छान लागतं. आपल्याला ना व्हिडिओ काढत होतो, किचनचा ॲक्सेस दिला आहे.
छोटा है,
काय
जगह छोटा है ना,
हा
वो थोड़ा थोड़ा छोटा है,
उठवलं आहे मी काय काय
थोड़ा थोड़ा बना के तो बस हो गया बोलते हैं, देखो
चायनीज भेल घेतलं. चायनीज भेल एवढंच मसाला आहे. पावभाजी पापडी चाट खाऊन झालंय. आता ना आम्ही गेलो चायनीज ऑर्डर झाली आमची चायनीज भेलची ऑर्डर. व्हेज चायनीज भेल गरम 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 खायचे.
गरम गरम आहे अजून. वाईड अँगल आहे
वाईड अँगल घे, व्यवस्थित दिसतं ना.
हा मग.
आता बंद करून फ्लॅश चालू कर.
काय आहे ना, काय बरोबर.
आहे का?
तू नर्वस का होत?
छान आहे. माझं ना फेवरेट आयटम आहे चायनीज भेल आणि chicken chicken Chinese bhel favourite आहे. आज फर्स्ट टाइम अशी व्हेज खात आहे,
चिकन मारायला सांगू त्याला.
म्हणजे पण छान लागतं. फर्स्ट टाइम म्हणजे चीज चायनीज भेल खात आहे.
चीजला भरून टाकलाय बघा.
हा ना, चीज फायनल फायनल घास. ते पण पडलं लय वाजलं कसं व्हायला अंगावर पाडून द्या ते. काय ना काय बनवलं आता?
आता एका प्लेट में आना.
व्यवस्थित जेवायला चांगला आहे ना आम्हाला लोकांनी. मंचुरियन आहे, मंचुरियन मंचुरियन ड्राय. आणि काय काय आणलं?
Thank you, thank you.
Thank you. Combination rice मागवलं, कॉम्बिनेशन राईस त्याने ना आम्हाला हे मस्त वाटलं. आणि Schezwan rice half half quantity घेतली आम्ही. मंचुरियन ड्राय भरपूर गरम असेल, आम्हाला पीस करतोय, मस्त आहे एकदम. तुम्हाला पण यायचं असेल बघा, एवढं सर्व मेनू आहे त्यांच्याकडे. स्टार्टर, पावभाजी, गार्लिक ब्रेड, खडा पावभाजी. हे पहिल्यांदाच ऐकलेलं नाही खडा. खडा म्हणजे ती भाजी स्मॅश नाही करत, जसं तसंच ठेवलं आहे. स्टार्टर, नूडल्स, राईस हा त्यांचा ॲड्रेस आहे. टायमिंग ॲक्च्युली तुम्ही ना साडेनऊ नंतरच या, म्हणजे त्यांचे सर्व कुक नाही कुक म्हणजे ते सर्व रेडी करून असतं साडेनऊपर्यंत, म्हणून तुम्ही साडेनऊ नंतरच या. चल, मस्त असं आपलं तो पोट भरलेला आहे एकदम. जेवण वगैरे छान झालं इथं, छान एकदम मस्त होतं. खूप पण आपलं छान बोलतात एकमेकां आपल्याशी. आजचा व्हिडिओ ना हा आपला फर्स्ट स्पॉन्सरशिप आहे, आपलं बार्टर कोलॅबरेशन आपण केलं आहे यांच्यासोबत. इथल्या हॉट स्टॉलचं नाव आहे टेस्टी बाईट्स. तर हा व्हिडिओ कसा होता, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर पूर्ण ॲड्रेस हवा असेल तर मी मेन्शनमध्ये देतो, कमेंटसुद्धा करा, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवून.